उन्हाळ्याच्या दिवसात थंड गार उसाच्या रसाची आठवण झाली तरी मनाला गारवा मिळतो. पण सध्या बाहेर प्रचंड उकाडा असल्यामुळे थंडगार जे काही मिळेल ते प्यायल्याने आपलं मन तृप्त होतं. यातच उन्हाळ्यात सगळ्यांच्या आवडीचं स्वस्त आणि सर्वत्र उपलब्ध असणारं आवडतं पेय म्हणजे उसाचा रस. उसाचा गोडवा पोटाला भर उन्हाळ्यात थंडावा देतो, म्हणून ते अगदी ताजेतवानं पेय आहे जे जगभरात लोकप्रिय आहे, ज्यामुळे ते आरोग्यासाठी देखील फायदेमंद आहेच. पण उसाचा रस हा प्रत्येकासाठी योग्य आहे का, तर असं नाहीये. विशिष्ट लक्षणं किंवा आजार असलेल्या लोकांच्या आरोग्यावर या रसामुळे नकारात्मक परिणाम होऊ शकतो. उसाचा रस कोणासाठी हानिकारक आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नंबर एक, मधुमेहाचे रुग्ण. उसाच्या रसात नैसर्गिक साखरेचं प्रमाण हे अधिक असतं, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी ही लवकर वाढू शकते. मधुमेहींनी त्यांच्या रक्तातील साखरेची पातळी कंट्रोल करणं गरजेचं आहे, म्हणून त्यांनी उसाचा रस पिणं हे टाळावं. नंबर दोन, हायपोग्लायसेमिया. हायपोग्लायसेमिया असलेले जे रुग्ण आहेत त्यांच्यामध्ये रक्तातील साखरेची पातळी ही खूप कमी असते, तर अशा लोकांमध्ये रक्तातील साखरेची पातळी ही आणखीन कमी होऊ शकते, त्यामुळे चक्कर येणं किंवा त्यांना इतरही गंभीर आजार होऊ शकतात. त्यामुळे उसाचा रस पिताना थोडी काळजी घ्यायची. आता नंबर तीन, जे लोक वजन कमी करतायत, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी रस पिणं टाळावं, कारण उसाच्या रसात दोनशे पन्नास पेक्षाही अधिक कॅलरी असते आणि कॅलरीज वाढल्यामुळे आपलं वजनही वाढू शकतं, त्यामुळे हा रस पिणं टाळा. नंबर चार, दाताच्या समस्या असलेले लोक. उसाचा रस हा आम्लयुक्त असतो, जो आपले दात खराब करू शकतो. दातामध्ये पोकळी किंवा संवेदनशील जर आपले दात असतील तर त्यांना या उसाच्या रसाचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे त्यांनीही हा रस पिणं टाळावं. नंबर पाच, मूत्रपिंडाचा आजार असलेले लोक. तर मूत्रपिंडाचा आजार असलेल्या लोकांनी पोटॅशियमचं सेवन हे मर्यादित केलं पाहिजे. उसाचा रस पोटॅशियमचा चांगला स्रोत आहे, म्हणून मूत्रपिंडाचा आजार असलेल्या लोकांनी उसाचा रस पिणं टाळावं. नंबर सहा, ॲलर्जी असलेले लोक. काही लोकांना उसाची ॲलर्जी असते. उसाच्या ॲलर्जीच्या लक्षणामध्ये अंगावर उठणाऱ्या पित्ताच्या गाठी, सूज, खाज येणं, श्वास घ्यायला त्रास होणं या सगळ्या लक्षणांचा समावेश असू शकतो. तुम्हाला जर ॲलर्जी असेल तर तुम्ही हा रस घेणं टाळावं. नंबर सात, प्रेग्नेंट आणि स्तनपान देणाऱ्या महिला. गर्भवती आणि स्तनपान देणाऱ्या महिलांनी उसाचा रस पिण्यापूर्वी त्यांच्या डॉक्टरांशी बोललं पाहिजे. उसाचा रस काही औषधांशी संवाद साधू शकतो आणि गर्भधारणेदरम्यान किंवा स्तनपानादरम्यान जर आपण दुर्लक्षित याकडे केलं तर त्याचे गंभीर परिणाम देखील तुमच्या आरोग्यावर होऊ शकतात, त्यामुळे तुम्ही काळजी घ्यायची. तर इतर काळजी आपल्याला काय घ्यायची आहे, उसाचा रस पिण्यापूर्वी तो नेहमी नीट धुवा, त्यामुळे त्यात कोणतेही कीटकनाशके किंवा इतर रसायने नसतील याची खात्री करा. उसाचा रस प्यायल्यानंतर पाण्याने आपलं तोंड धुवा, त्याचबरोबर गुळण्या देखील करा, जेणेकरून तुमचे दात खराब होणार नाहीत. उसाचा रस प्यायल्यानंतर तुम्हाला कोणतेही दुष्परिणाम जाणवत असतील तर लगेचच तुम्ही डॉक्टरांकडे जा. उसाचा रस हा एक आरोग्यदायी पेय आहेच, पण सगळ्यांसाठीच हे पेय आहे असं नाहीये. जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला मधुमेह असेल, तुम्हाला वजन कमी करायचं असेल, दाताच्या काही तुम्हाला समस्या असतील, किडनीचा तुम्हाला आजार असेल किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारची ॲलर्जी असेल, तुम्ही प्रेग्नेंट असाल तर तुम्ही हा रस पिणं टाळायचं आहे. उसाचा रस पिणं सुरक्षित असलं तरी प्रत्येकासाठीच हा रस आहे असं नाहीये. प्रचंड गोड असल्यामुळे त्याचे दुष्परिणामही तुमच्या आरोग्यावर होऊ शकतात. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये उसाचा रस प्या, पण जर हे सगळे आजार किंवा कोणतेही लक्षणं असतील तर स्वतःची काळजी देखील तुम्ही घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.